नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपण आता हे ग्रीन डॉर्फ नारळाचं लोडिंग करत आहोत. आता हे लोडिंग कुठं करत आहोत, ह्याची हिस्ट्री काय आहे, पुढं नियोजन कसं आहे, हे आता आपण स्वतः आपल्या इथं जे दाभाडे साहेब स्वतः आलेले आहेत गेवराई बीडवरनं, त्यांच्याकडनंच ऐकणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे, Shasan Manyata Nursery आहे. अनुदानला बिल मिळतं आहे. भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या विविध ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आणि आपली नर्सरी जी आहे त्याचं एक वैशिष्ट्य अजून एक असं आहे की आपण रोपं जे आहे ते सिलेक्टेड रोपं देतो आहे, खराब रोप आहे ते बाजूला काढलेलं आहे. आता स्वतः इथं आता दाभाडे साहेब आलेले आहेत, त्यांच्याशी आपण एक दोन मिनटं बोलणार आहोत. नमस्कार दाभाडे साहेब.
नमस्कार.
बोला, कुठलं गाव आपलं साहेब?
आपलं गेवराई, बीड जिल्ह्यातलं गेवराई तालुका.
गेवराई. पूर्ण नाव आपलं?
प्रमोद दाभाडे.
दाभाडे साहेब. ओके. आता हे तुम्हाला लिंक कशी लागली आपल्या नर्सरीची?
लिंक यूट्यूबला बघितलं होतं आपलं.
यूट्यूबला बघितलेलं
बऱ्याच जणांचं यूट्यूबला बघितलं, तुमचं बघितलं, तुमचं व्यवस्थित वाटलं, त्याच्यामुळे स्वतःहून इथं येण्याचं कारण बघण्यासाठी.
कारण. ओके. आता हां हां आणि फरक आहे.
आणि बघितल्यावर एवढं वाटलं की समोर बघणं आणि यूट्यूबला बघणं यातलं फरक आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घेताना कधी पण इथं स्वतः येणे आणि इथली नर्सरी बघणे, अशी नर्सरी बघायला भेटणार नाही.
बरोबर बरोबर
तुम्हाला वाटत असेल मी या नर्सरीमध्ये आहे म्हणून बोलतोय, तर अनुभव सांगतोय मी माझा.
बरोबर बरोबर. आता कधी निघालाय तुम्ही? काल रात 9 वाजता निघाला, सकाळी तर 9-10 वाजेपर्यंत पोहोचलेला आहे.
आम्ही काल 9 वाजता निघलो होतो रात्री. हां, स्वतः गाडी घेऊन आलो.
स्वतः गाडी घेऊन आलेला आहे. आता कशी वाटली नर्सरी एकंदरीत? म्हणजे आपण जे व्हिडिओ यूट्यूबमध्ये जे सांगतोय किंवा फेसबुक ह्याच्यावर जे सांगतोय, तर ते खरंच तशी नर्सरी आहे का?
एक नंबर, एक नाही नाही, त्याच्यापेक्षा चांगली आहे पूर्ण.
त्याच्यापेक्षा चांगले.
तुम्हाला सांगणं होत नाही तुमच्या ज्यांना, कारण एवढे झाड आहे तिथं, पाहिजे ते आहे.
बरं, हां हां, पाहिजे ते आहे. ओके. आता किती रोपांचं नियोजन आहे सर हे आपलं?
माझं आहे सध्या 150 रोपण.
150 रोपांचं नियोजन आहे. खड्डे वगैरे घेतलेले आहेत.
हा घेतलेला आहे.
ओके. तुम्हाला 30 लिंबोनी पण घेतलेला आहे.
30 लिंबूने घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने नियोजन आहे तुमचं. ओके. बाकी काय तुमची पहिली बाग वगैरे कुठली काय?
पहिली बाग नाही आहे माझी, सुरुवातच आहे.
पहिली बाग सुरुवातच आहे. ओके. आता तुम्हाला हे कन्सल्टिंग वगैरे सगळं मिळणार आहे आपल्या नर्सरीकडनं. बाकी अनुदानला बिल वगैरे पण मिळते. आपली नर्सरी शासन मान्यता आहे. तुम्ही फक्त कॉन्टॅक्टमध्ये राहायचं सर.
चालतंय.
आणि शेतकरी मित्रांना काय सांगाल आपल्या नर्सरीबद्दल थोडक्यात?
काय नाही, त्यांनी तर स्वतः येणे आणि एकदा अनुभव घेणे, समोर अनुभव घेणे.
ओके.
कारण मला पण पार्सल भेटू शकत होते रोपं जागेवर, पण मला
बरोबर. काल आपलं तसंच ठरलेलं, गाडीसुद्धा आपण बघितलेली.
बघितलेली गाडीसुद्धा बघितलेली, सगळं ठरलं होतं. पण मी अचानक नंतर निर्णय घेतला स्वतः जाऊन बघणे. आणि त्या आल्यासरसे माझं
बरोबर आहे.
डोळ्याचे पारणं फिटले माझ्या.
बरोबर. आता तुम्हाला जी गाडी <laughs> बरोबर, मसाल्याची वगैरे, बरोबर बरोबर.
मला जे झाडं माहीत नव्हते ते सुद्धा माहीत झाले, मसाल्याचे वगैरे सगळे टोटली.
कसं आहे, तुम्हाला आता जी गाडी सांगितलेली ती आता आपण आष्टीलाच भरायला लागलो आहे.
हां हां,
तर असं असं असते सर, आपल्या इथं गाड्या तुम्हाला जे मी काल बोललो की गाड्या आपल्याकडं म्हणजे सांगाव्या लागतात आधी, कारण लगेच त्याला दुसरं भाडं मिळालं.
बरोबर.
ते मी काल रात्री तुम्ही सांगितल्यामुळं, तुम्ही जर अचानक आज सांगितलं असतं तर ते पण भाडं नाही हे पण नाही असं ते होतं, त्यामुळं बाकी काय नाही.
चालते चालते.
सरांना थोडंसं वेगळं वाटलं असेल, सर एवढी गडबड का करतात किंवा काय.
नाही नाही,
तर सर बघितलं तुम्ही आता गाड्या जवळजवळ आता कंटिन्यू भरायच्या चालू आहेत, गाड्या तुमच्या पुढं 2-3 गाड्या भरून गेल्या.
कंटिन्यू चालू आहेत गाड्या. हो हो,
तर नर्सरी एक नंबरचा आहे. ओके, धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल, चांगली माहिती दिली शेतकऱ्यांना, त्याबद्दल दाभाडे साहेबांचं मनपूर्वक आभार.
आपण पूर्ण वेळ दिला हे लय महत्त्वाचं आमच्यासाठी, कारण पूर्ण वेळ देणं म्हणजे सोपं नाही तुम्हाला, सगळं बघून हे करायचं म्हणलं.
<laughs> नाही नाही, बरोबर आहे सर. आता हे 35 एकरात नर्सरी आहे, पूर्ण सगळं मॅनेजमेंट आपण करतोय. आणि शेतकरी जे येतात, आता सरांना माहीत आहे, आल्यापासून मला जवळजवळ 20-25 कॉल येऊन गेले, पण सरांबर असल्यावर एकही कॉल उचलला गेला नाही. आता मोकळ्या वेळेत ते आपण करत असतो का, तर जे शेतकरी इथं येतोय तो महत्त्वाचा आहे आपल्यासाठी.
बरोबर,
कॉलवर तर माहिती घेणारे भरपूर लोक असतात. तर आपलंसुद्धा मनपूर्वक धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद. आता आपण सरांनी जी गाडी घेऊन आलेले आहेत ते बघणार आहे लोडिंग कसं चालू आहे. आता सर स्वतः जी गाडी घेऊन आले, सरांनी धाडस करून 150 रोपं फक्त घ्यायची आहेत. सरांना रोपं पोचसुद्धा मिळत होती, पण सरांनी 2 पैसे जास्त जात असले तरी नर्सरी खास बघण्यासाठी म्हणून हा डिसिजन घेतला आणि स्वतः इथं आलेले आहेत. दादा नमस्कार. आता गाडीचे चालक मालक, काय नाव दादा आपलं?
ऋषिकेश अर्जुन ढोकळे.
डोकळे साहेब आहे तिथं. आता हे बघू शकतो आमचे बडद्यांना थप्पी मास्टर. आता ही रोपं अशी लावायची चालू आहेत. अशा पद्धतीनं रोपं लावल्यामुळे खराब होत नाहीत रोपं. दाभाडे साहेब, आता रोपं नेली की फक्त इथं जसा पट्टा आहे तसा पट्टा लावून ठेवायचा आणि पत्रा किंवा स्लॅब खाली फक्त रोपं ठेवायची नाही, नाहीतर सुकत्यात झाडं. आणि ओपन जागेत तुम्ही किती दिवस झाडं ठेवा, कारण आता आपण रोपं हलवलेली आहेत, अजून मुळ्या काय खाली गेलेल्या नाहीत, त्यामुळे रोपं पाहिजे तेवढ्या दिवस तुम्ही ठेवू शकता. आणि लावताना तुम्हाला ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीनं लावायचं. पिशवी ही पूर्ण काढायची, तण वगैरे काढून झाडं लावा.
25 घ्या.
आता या थोड्याफार ज्या मुळ्या काय बाहेर आलेल्या आहेत त्याच्यातनं काही अडचणी येत नाही किंवा काय नाही. तर अशा पद्धतीनं नियोजन शेतकऱ्यांनी करायचं आहे. आता बघू शकतोय पूर्ण आपला हा लॉट आहे. पावसानं पण सुरुवात आज चांगली केलेली आहे. अशा पद्धतीनं आता ही रोपं सिलेक्टेड. आता बघू शकतोय जवळचा माल आपण घेतलेला नाही, जो हार्ड झालेला माल आहे तो आपण मागणं थोडंसं वाहतूक आपल्याला जास्त जाते तरीसुद्धा घेतोय, का तर सर्व्हिस क्वालिटी ही जपणारी महाराष्ट्रातली आपली एकमेव नर्सरी, सगळ्यात मोठी नर्सरी आणि रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन तसेच अनुदानला बिल देणारी महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आपली आहे. नर्सरी व्हिजिटसाठी शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून यायचा आहे. जसं दाभाडे साहेबांनी बोलले की नर्सरी आल्यानंतर जे आहे ते बघायला मिळतं आहे, कारण व्हिडिओच्या ह्याच्यातून आपल्याला पूर्ण माहिती मिळेलच याची खात्री नसत्या. इथं आल्यानंतर सर्व माहिती मिळते.
तर अशा पद्धतीनं आता हे बघू शकतो आपण लोडिंग चालू आहे आणि एक 15-20 मिनिटामध्ये लोडिंग कंप्लीट पण होणार आहे. फक्त 150 रोपं आहेत. आता आपण 1000-2000 जे व्हिडिओ बघतो रोपं भरताना त्यापेक्षा शेतकरी स्वतः येतात, त्यावेळेस आमचा पण एक आनंद वेगळा असतोय. आज सरांना जसा आनंद झालेला आहे तसा मला पण खूप आनंद होत असतो शेतकरी जेव्हा एवढ्या लांब आपल्याकडे येतात. आता हे बीड गेवराईवरून आपल्याकडे आलेले आहेत. तर आता जास्त वेळ न घालवता आपण इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
ऑफिसमध्ये आणलेले कागद मग काय झालं? तेच नाही माहिती. ऑफिस में अभी बोले.